मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मान्सून 2024चा नवीन अपडेट या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, स्कायमेटद्वारे हा अंदाज जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये भारतासाठी काय अंदाज असणार आहे याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये अल्निनोचा प्रभाव यावर्षी पडण्याची शक्यता आहे, म्हणजेच अल्निनोचा प्रभाव 2024च्या मान्सूनवर किती अधिक प्रमाणामध्ये पडू शकतो आणि सोबतच यावर्षी दुष्काळाची शक्यता किती प्रमाणामध्ये असू शकते याची देखील अपडेट आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून की तुम्हाला कळेल या अंदाजामध्ये काय आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, दिलेल्या माहितीनुसार एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी जागतिक स्तरावर कुठे कसा व किती पाऊस पडेल, हवामान कसे राहील या संदर्भामध्ये अंदाज वर्तवण्यात आलेला असून त्यामध्ये भारतासाठी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी जागतिक स्तरावर कुठे कसा किती पाऊस पडेल, हवामान कसे राहील या संदर्भात अंदाज वर्तवण्यात आलेला होता. त्यामध्ये भारतासाठी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक पातळीवर होणारे हवामान बदल आणि त्याचा इतर गोष्टींवर होणारा विपरीत परिणाम ही सध्या सर्वच देशांसाठी चिंतेची बाब ठरलेली आहे. या पार्श्वभूमीवर हवामान बदलाचा सर्वात मोठा फटका शेती क्षेत्राला या ठिकाणी बसताना दिसत आहे. या संदर्भात नुकताच अपेक अर्थात Asian Pacific Economic Cooperation Skymet सेंटरने म्हणजेच स्कायमेटने यावर्षीचा पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. यानुसार भारतामध्ये यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचा अंदाज नमूद करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाला काही प्रमाणामध्ये दिलासा देखील मिळालेला आहे या ठिकाणी असे हवामान खात्याकडून व्यक्त केले जात आहे. मित्रांनो, अजून या अंदाजामध्ये काय आहे? या अंदाजानुसार पूर्व आफ्रिका, अरबी समुद्र, भारत आणि बंगालच्या उपसागर सोबतच पूर्वेकडे इंडोनेशिया, कॅरेबियन समुद्र, उष्णकटिबंधीय उत्तर अटलांटिक, दक्षिण ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण पॅसिफिक या प्रदेशांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता अधिक आहे. पूर्व आशिया आणि उत्तर ऑस्ट्रेलियाचा काही प्रदेशांमध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये अधिक पर्जन्यमान अपेक्षित असल्याचे या ठिकाणी अपेक म्हणजे स्कायमेटच्या हवामान केंद्राने म्हटलेले आहे. त्यामुळे यावर्षी म्हणजेच 2024च्या मान्सूनवर फार काही जास्त प्रमाणामध्ये अल्निनोचा प्रभाव या ठिकाणी पडण्याची शक्यता आपल्याला दिसून येत नाहीये. तर मित्रांनो, ही होती सविस्तर मान्सून 2024ची संपूर्ण अपडेट. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.